चला आज बनवायची आपल्याला भेंडीची भुर्जी. त्यासाठी मी सुरुवातीला भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती पुसून मग आपण कापून घ्यायची आहे तिला. आता भेंडी आपण कापतो आहे. खूप छान होते भेंडीची भुर्जी. तुम्हाला वाटते भेंडीची भुर्जी कशी काय, एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि खूप टेस्टी लागते भेंडीची भुर्जी. आपण शिमला मिरची मिरचीची सुद्धा भुर्जी तयार केली याच्यापुढे, बेसनाची पण केलेली आहे नुसत्या. आणि आता करतो आहोत आपण भेंडीची भुर्जी. सगळ्या भेंड्या कापून घ्यायची आणि मस्त आपल्याला झणझणीत तिखट तयार करायची आहे भेंडीची भुर्जी. आता सगळी भेंडी आपली कापून झालेली मस्त. आता आता आपल्याला भुर्जीसाठी उभा कांदा कापून घ्यायचा आहे आणि टोमॅटो पण कापून घ्यायचे आहे. कांदा उभा कापायचा म्हणजे भुर्जी एकदम मस्त तयार होते. आता कांदा कापून झालेला आहे आपला. आता टोमॅटो कापून घ्यायचे आपल्याला. आणि आपल्याला कढई ठेवून तेल टाकायचं आहे थोडं. सुरुवातीला आपल्याला भेंडी पण फ्राय करून घ्यायची आहे. आणि आता तेल टाकलेलं आहे बघा. सुरुवातीला मी लसूण टाकलेला आहे तेलामध्ये, तो छान परतून घ्यायचा आहे. आणि नंतर मग दुसरी कढई ठेवलेली मी, त्याच्यामध्ये आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. कारण मला सुरुवातीला करून घ्यायची होती, पण मी लसूण टाकल्यामुळे मग दुसरी कढई ठेवली मी आणि त्याच्यामध्ये आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची. आणि मीठ टाकून झाकण ठेवून ती होऊ द्यायची थोड्या वेळ. आणि आता बघा इकडे तिकडे भेंडी तयार होते आपली. आणि इकडे लसूण होता आपला, तो छान तेलामध्ये झालेला आहे. कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेले आहे, हिरवी मिरची टाकलेली भरपूर. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण. आणि तिकडे कमी गॅसवर भेंडी फ्राय होते ती. आणि इकडे बघा आता थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे आणि कांदा टोमॅटो होऊ द्यायचे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. आणि बघा आता आपली फ्राय भेंडी टाकायची त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला बेसन टाकायचं आहे मस्त.
बेसनामुळे मस्त भुर्जी तयार होते आपली भेंडीची आणि चवीला पण खूप छान लागते. आणि आपल्याला आता त्याच्यात मसाले टाकायचे, लाल तिखट, हळद, जिरे पावडर, धणे पावडर. मस्त झणझणीत बनवायची आपल्याला भेंडीची भुर्जी, एकदम चविष्ट. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. सगळं बेसन आणि सगळं भेंडी मसाले सगळं मिक्स करायचं आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि मीठ टाकायचे चवीनुसार. आणि बघा मस्त आपली भुर्जी तयार झालेली भेंडीची. थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मस्त एका ताटामध्ये सर्व करायची आपल्याला खाण्यासाठी. आणि भुर्जी आपली तयार झालेली बघा.